घरची म्हणली कुठे निघालात? ऐकलं नाही घरचीच. आले बाबा. देवदानवांना असला तर सगळी मोठी कथा आहे, लांबवायची नाही आपल्याला. क्षीरसागरातून विष निघाला, सांगितलं त्या दैत्यांना देवाने, भगवान हे विष घ्या. घेतलं, पिऊन बी टाकलं. बंदच राहू दे, बंद करा. पहिल्यावर तर गुणानं राहिलं नाही बरं काय. ताळ झाला अंगाचा. सर्प घेतले, काही मेळ लागला नाही. गंगा घेतली, चंद्र घेतला, भस्म लावलं, कुटी लावली, काही जमलं नाही. मालकीन म्हणली मी म्हणू लागले कुठं चालत, मला बोलला बी नाही. आता बसा बोंबलत. कुठे विष पेत असतात काय? महाराज लोक चहा प्यायचा असला तर विचार करायला, तुम्ही देवा असून विष घेता, ज्या अर्थ विष पेता त्या अर्थी भोळे का हुशार. भोळा शब्द आला. म्हणून राजबाबा म्हणतात आमचा भगवान कसा आहे तर भोळा, शिव भोळा.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा. आमचा शिव असणारा कसा आहे? भोळा आहे. कोणाला भोळा म्हणावं? आपल्या भाषेत कसं आहे, ज्याला काहीच येत नाही तो भोळा, ज्याला काहीच येत नाही तो कोण? भोळा. असंच आहे ना. कसल्याही प्रकारचं ज्ञान नाही त्याला काय म्हणावं? भोळा म्हणावं. आपण म्हणतो की नाही, असं नाही प्रपंचात संसारात. या बाबाला त्रिभुवनाचं ज्ञान होतं बरं का. भविष्य काळ, मागचा काळ, चालू काळ, सर्व चालू असणारा काल माहीत, भविष्य काल माहीत, मागचा काल माहीत, मग ते भोळा कसं काय? कसं झालं? बरं चला अजून सांगतो. ही वारी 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 पंढरपूरची वारी जी म्हणतो आपण, वारी कोणी निर्माण केली हो? पंढरीचे पहिले वारकरी कोण आहे? आमचे भगवान शिवशंकर आहे. आधी कावड घेतली खांदी बरं का. आधी शब्दाला आधी कोण घेतली कावड खांद्यावर? कावड म्हणजे पताका भगवान शिवशंकराने घेतली. वारीची निर्मिती कापड्यामध्ये हे प्रमाण आहे बरं का, लांबवायचं नाही आपल्याला बरं का महाराज. वारी निर्मिती केली तो असणाऱ्या भोळा होईल का? नाही ना. चला अजून सांगतो.
पर जात असताना एकटं गेलं नाही गिराईक, समजायला घेऊन गेले देव बरं का. कोण कोण गेले? सर्व फॅमिलीच गेले बरं का. तिरसुर डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. रब्बाधिक नाचती पूजा वारी देखील त्यानंच करावं, भजन देखील कोण म्हणावं? त्यानंच म्हणावं बरं का. श्रीराम जय राम
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, भजन करी महादेवा, भजन करी महादेवा, राम पूजे सदा शिव, सदा शिव, राम पूजे सदा शिव. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, भजन करी महादेवा, राम पूजे सदा शिव, सदा शिव, राम पूजे.
भजनाची देखील निर्मिती कोणा करावं? भगवान शिवशंकरानच. भजन ते निर्माण करतात ते भोळे असतील का? बोला. नाही बरं का. पण भोळा शब्द आला. आता मंत्र त्यानेच बनिला, ज्ञान त्यानेच आणलं, कितीतरी मुद्दे टाकता येतील. मग भोळा हा शब्द सांगता येईल. आता मला पुढे जाणं गरजेचं आहे बरं का, कारण ताई तो बी असणारा थोडा आवाज कमी करा म्हणजे नंतर ते खपकन व्हायला. अरे सुरुवातीला लावलं होतं बघा बरोबर. उडाला
पुंडलिका.
सर्वावर विजय असणारे आमचे भगवान आहे आणि म्हणून ते भोळे नाही, भक्तासाठी भोळे होतात. शिव भोळा शिव भोळा हे जावं लागलं. चक्रवर्ती शब्द आला. जो चक्रवर्ती राजा असणारा राजा तो साधारण नाही, बरोबर. कैलासाचा बरं का शिव भोळा चक्रवर्ती आणि पार्वतीचा पती योगीराज. कैलासाचा तो मालक आहे, तो राजा आहे, तो त्या सर्व त्रिकालाचं भविष्य जाणतो, तो असणारा भोळा कसा होईल?